नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे आळूची वडी. चला तर मग बनवूया अशी कुरकुरीत आळूची वडी. त्यासाठी मी इथे आळूची पानं घेतली आहे, डार्क हिरव्या कलरची पानं घेतली आहे. ही पानं वडीसाठी खूप छान असतात, घशात कापत नाही ही आळू. आता मी ती लाटण्याने लाटून घेते अशा पद्धतीने. अशा पद्धतीने केल्यामुळे पानाचे शिरा सॉफ्ट होतात आणि ज्यावेळेस रोल बनवतो त्यावेळेस रोल छान बनतो. आता एक ठेचा बनवून घेऊया. इथे मी लसूण, हिरवी मिरची, जिरं घेतलं आहे. आता त्याचा मिक्सरमध्ये छान ठेचा बनवून घेऊया. आता आपला ठेचा तयार आहे. आता इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतले, त्यामध्ये 3 चमचे तांदळाचे पीठ टाकले, त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेतली, हातावर क्रश करून ओवा टाकला, तीळ टाकून घेतले. आता आपण बनवलेला ठेचा टाकून घेतला. आता चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आता चांगले मिक्स करून घेऊ पाणी टाकून. पीठ चांगले मिक्स करून घ्यायचे, जास्त पातळही नाही बनवायचे, मग आळूवडीचा रोल चांगला नाही होत. आता पीठ मिक्स करून झाले आहे. आता त्यामध्ये हिंग टाकायचा विसरले म्हणून मी आता हिंग टाकलाय. आता चांगले पीठ मळून झाल्यावर आता वडी बनवूया. आता मी इथे पानाला पीठ लावून घेते. मी दाखवते अशा पद्धतीने पीठ लावून घ्यायचे. खूप छान कुरकुरीत होतात या वड्या. मी चिंचेचा कोळ टाकत नाही, चिंच गूळ टाकून सुद्धा करतात, पण आम्हाला गोड वडी आवडत नाही. माझ्या मुलांना अशीच वडी आवडते म्हणून मी या पद्धतीनेच बनवते. आता आपला रोल तयार आहे. रोल बंद करताना थोडे पीठ लावून बंद करायचा, म्हणजे रोल सुटत नाही. मी आता साईडने थोडे पीठ लावून घेतले. आता मी चाळणीला तेल लावून आधीच ठेवले होते, त्यामध्ये मी रोल ठेवून घेतला. तर अजून एक रोल करून बघूया. आता मी ह्या पण पानांना पीठ लावून घेते. एक सरळ आणि एक उलटे पान ठेवून पीठ लावायचे, म्हणजे रोल छान बनतो. 3 ते 4 पानाची मी रोल बनवते. अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा.
खूप छान कुरकुरीत होतात वड्या. आता आपल्या वड्या तयार आहे. मी त्यात सगळ्या वड्या तयार करून घेते, म्हणजे रोल. तर माझे रोल तयार करून आहेत. आता शिजवून घेऊया. गॅसवर मी पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये पाणी घेते. आता पाणी टाकून घेतल्यावर त्यावर वडीचं चाळणी ठेवून घेऊया आणि वडी 30 मिनटं शिजवून घेतली मी. मोठे रोल आहेत म्हणून 30 मिनटं लागले. छोटे रोल असतील तर 20-25 मिनटामध्ये शिजतात. आता वडी तळून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली, तेल टाकून घेतले. तेल तापतंय तोपर्यंत वडी कट करून घेऊया. अशा पद्धतीने वडी कट करायची. आता वडी आपली कट झाली. खूप मोठ्या का कट नाही करायच्या. आता वडी तळून घेऊया. मोठ्या गॅसवर मी तेल तापवून घेतलं. आता मी मीडियम गॅस केला आहे. एकदम मोठ्या गॅसवर पण नाही तळायची वडी, मग कुरकुरीत नाही होत. अशा पद्धतीने आपल्या वड्या तयार आहेत. अजून आपण वड्या तळून घेऊया. खूप छान लागतात. चिंच गुळाची तर नेहमीच करतो. अशा पद्धतीने करून बघा. कुरकुरीत वड्या अशा आपल्या तयार आहेत. तयार आहे आपल्या वड्या. मी एक तोडून दाखवते. छान कुरकुरीत होतात. माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.